तो झूम करतो बघा हे. मला वाटते ससंच आहे. जय महाराष्ट्र भावांनो, मी आलो आता इथं व्हिडिओ शूट करायसाठी. तर माझे फ्रेंड बी आलेले आहे, बघू शकता शूट करायसाठी. बघा, हे दोघं तिघं जण इथं आहे. इथं आयफोन आणला आम्ही संग. निखिल भाऊ आहे इथं आणि इथं शैलेश भाऊ. तर शैलेश भाऊ इथं महत्त्वाच्या व्यक्तीला बोलत आहे, आपण त्याला डिस्टर्ब करू नये. तुम्ही आहे ना आता पाण्याचा आनंद घ्या. पाणी बघा किती हे आहे, पाणीला अडवलेलं आहे इथं. हे बघा, गेट लावलेलं आहे बघा. तर तुम्हाला आहे ना एक गोष्ट दाखवायची आहे. थांबा, ससव आहे का काय आहे की इथं मरून पावलेलं आहे. बघा, हे दिसून राहिलं तुम्हाला? तो झूम करतो बघा, हे मला वाटते ससंच आहे. तर ससा मेलेला आहे इथं, बघू शकता तुम्ही. तर कसं तरी कसं तरी मेला असेल समजा, मासोळी पकडायवाले येते ना इथं, तर करंटनं मेला असेल समजा, काहीनं समजून घेता ना, तर काहीनं मेला असेल असो. तर पहिले आम्ही आहे ना इथं खूप वर्ष पहिले इथं पहिले आम्ही मासोळ्या पकडण्यासाठी यायचो याच्या खाली बरं करंटनं. तर आताही मासोळ्या पकडत नाही, खात बी नाही. तर तुम्हाला सांगणं एवढं आहे, पहिले जे दिवस आहे तर किती आनंदी राहते, किती एन्जॉयमेंट राहते. नाही कोणतं टेन्शन, नाही कोणतं काम. म्हणजे 12-15 वर्षानंतर पोरं खेळणार राहते ना रे, चिदरणारे. तर असं कुठे जायचं, मतानं काही करायचं, काही फरक नाही. पण एक गोष्ट, घरी आले की मायबाप कुत्र्यासारखं मारायचे, नदीवर गेलाच काहून? तर नदीवर काहून गेला म्हणून मारायचे, तरी आम्ही नदीवर यायचो. आम्हाला म्हणजे आवड होती ना पवायची, मासोळ्या पकडायची, पार्टी करायची. तशा प्रकारची पार्टी तुम्ही विचार करा ना, तशा प्रकारची पार्टी नाही करायचो आम्ही. म्हणजे ड्रिंक विंक घेतली नाही अजून. तर अशी पार्टी करायचो, भगून आणायचो, भगून म्हणजे बर्तन. आम्ही आमच्या विदर्भात भगूनच म्हणतात त्याला. तर भगून आणायचो, पार्टी करायचो, भाजी, खेकडे, मासोळे जे काय आहे ते पकडून खायचो. चार पाच जणांचा आमचं हे राहायचं, ग्रुप राहायचं. तर तेव्हा आम्हाला गमायचं. तर आता सगळे पोरं कामाला लागलेले आहेत. हां, सगळे पोरं कामाला लागलेले आहेत. आता मी पण सुद्धा कामाला लागलेलो आहो. तर म्या चालू केली ब्लॉगिंग. तर आपले व्ह्युअर्सला मी हे सांगणार, मला सपोर्ट करा जेवढं जेवढं. म्हणजे जर तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर मला सपोर्ट असू द्या असाच, कारण की मी असेच ब्लॉग टाकत राहतो. असं तुम्हाला काही ना काही माहिती, काही ना काही एन्जॉयमेंट तुम्हाला देत राहतो असं. ठीक आहे, तुम्हाला आमच्या इकडची नदी दाखवतो तुम्हाला. बघा बघा कशी आहे बघा इकडं. हे बघा, इकडे शूट चालू आहे. बघा, हे चालू आहे मेहनत भावांनो, चालू आहे मेहनत. फक्त काही वेळ थांबा तुम्ही, कमबॅक तर होणारच आहे. असं आहे, कमबॅक तर होणारच आहे.